शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण सोयाबीन पिकावरील एका महत्त्वाच्या रोगाबद्दल माहिती करून घेणार आहोत. हा महत्त्वाचा रोग आहे सोयाबीनवरील करपा आणि शेंगेवरील करपा हा रोग. खरं तर हा रोग, ह्या रोगाची बुरशी एकच आहे, ती म्हणजे क्वालिटॉट्रिकम ट्रंकॅटम. रोगट बियाणं पेरलं जातं त्यावेळेला बियाणामार्फत या रोगाचा प्रसार होतो आणि रोग अवस्थेपासूनच या रोगाची लागण व्हायला सुरुवात होते. पानावर तपकिरी रंगाचे चट्टे उठतात आणि पानं करपतात. आता शेंडे वाळणे ही फार उच्चतम अवस्था आहे रोगाची. कधी कधी आपल्याला अशी परिस्थिती बघायला मिळते, ज्या कोवळ्या शेंगा, ज्याला आपण चिंबे असं म्हणतो, त्याच्यावर तपकिरी रंगाचे चट्टे उठतात. हळूहळू त्या शेंगा पूर्ण वाळतात आणि त्याच्यामध्ये दाणे भरत नाहीत, त्याला आपण पापडी झालं असं. त्यानंतर दाणे भरण्याच्या स्थितीमध्ये जर रोगाचा प्रादुर्भाव झाला तर मात्र शेंगेच्या सालीवर तपकिरी खोलगट रंगाचे चट्टे उठतात आणि आतील दाणे वजनाने हलके, आकाराने लहान झालेले, वेडेवाकडे, त्याचं जे बीजावरण आहे हे बीजावरण कधी कधी फाटलेलं असतं, त्याच्यावर काळपट, तपकिरी किंवा पांढरट रंगाची बुरशी वाढलेली असते आणि एकंदरीत हे बियाणं विक्रीयोग्य नसतं. बीजोत्पादनाच्या दृष्टीने तरी हा रोग फार घातक समजला जातो. हे उगवणक्षम राहत नाही. याच्यामुळं जवळपास 15% पासून 25% पर्यंत हे पिकाचं नुकसान होत असतं. या रोगाचं नियंत्रण करणं सोपं आहे. त्यामुळं बियाणं शुद्ध, रोगविरहित किंवा रोगमुक्त असणं गरजेचं आहे. दुसरी बाब अशी आहे की बियाणाला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणी करूच नये आज असं म्हणण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. बीज प्रक्रियेसाठी कार्बॉक्झिन 37.5% अधिक थायरम 37.5% हे संयुक्त बुरशीनाशक 3 ग्रॅम प्रति किलो या प्रमाणात बियाणाला चोळायचं आहे. याला पर्याय दुसरा जैविकचा आहे, ट्रायकोडर्मा व्हिरिडी जैविक बुरशी पावडर फॉर्म्युलेशनमध्ये 5 ग्रॅम प्रति किलो बियाणे या पद्धतीनं चोळायचं. एकतर रासायनिक किंवा ट्रायकोडर्मा या दोन्हीपैकी कुठलीतरी एक बीज प्रक्रिया याच्यासाठी पुरेशी आहे. दोन्ही बीज प्रक्रिया करायच्या नाही. या रोगाची लागण आपल्याला सामान्यपणे फुलं येऊन गेल्यानंतर दिसायला सुरुवात होते. मग या अवस्थेमध्ये फवारणी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी पीक साधारणतः 60 ते 65 दिवसाचं असताना पहिली फवारणी आणि 75 ते 80 दिवसाचं पीक असताना दुसरी फवारणी करणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे, पीक ज्यावेळेला 75 ते 80 दिवसाच्या कालावधीत असतं त्यावेळेला परतीचे पाऊस फार मोठ्या प्रमाणात येत असतात आणि त्यावेळेला वातावरण आर्द्र असतं, मातीमध्ये भरपूर ओलावा असतो आणि ही परिस्थिती रोग प्रसारासाठी अत्यंत पोषक आहे. त्यासाठी सल्फर 65% अधिक टेबिकोनाझोल 10% हे संयुक्त बुरशीनाशक 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करणं गरजेचं आहे.
या व्यतिरिक्त आता महात्मा फुले कृषी विद्यापीठाद्वारे नवीन शिफारस दिली आहे की म्हणजे ड्रोनद्वारे फवारणी करण्याची शिफारस. टेबिकोनॅझोल 25.9% EC बुरशीनाशक हेक्टरी 625 मिली या प्रमाणात ड्रोनद्वारे 25 लिटर पाण्यामधून फवारण्याची शिफारस आहे. तर वारा शांत असताना ड्रोनद्वारे फवारणी करून सुद्धा आपण या रोगाचा अटकाव करू शकतो. महत्त्वाची बाब, हा रोग रोगट अवशेषामध्ये जगतो, त्यामुळं पिकाची फेरपालट होणं हे सुद्धा गरजेचं आहे. पुन्हा पुन्हा एकाच जमिनीवर सोयाबीनचं पीक घेऊ नये, इतर पिकाबरोबर त्याची फेरपालट व्हावी. धन्यवाद.